चालू आहे त्या बघा भाकरी, या बाजरीच्या भाकरी खायला. स्वयंपाक चालू आहे बघा. अजून दवाखान्यात जायला गेलं तर मसरा का म्हणजे रात्री बी केल्या नव्हत्या भाकरी, आता तरी कराव्या त्या. वडापाव खाल्ला नाही दोघा पोरांनी, खावा आता कागदवर टाकले. उठल्यापासून त्याच्यावर जायचे. रात्री खा म्हणतर नाहीत खाल्लं, आता खाल्लं. म्हणलं आता करावा स्वयंपाक आपला. स्वयंपाक झाला म्हणजे टेन्शन नाही. परत जायचं आजच दवाखान्यात. आज बी हाय त्या सलाईन आज झाले म्हणजे. तुमचा झाला का नाही स्वयंपाक सांगा. माझं तर चालू आहे त्या. एक भाकरी ती दुसरी केली, दोन चार करते. मग हे रात्री करावंच लागत आहे. रात्री वैतागून येतो जीव, परत मसराकडे जायला लागतं हेच नाही. परत रेडकं हिंडवूस तर तर राहत माझं जातच. त्यामुळं म्हणलं आताच करून घ्यायला. गव्हाचं पीठ संपलं या, थोडं आहे, उद्या डब्याला लागलं अजून. म्हणून म्हटलं करून घ्यावं. रात्री मिरच्या हे नीट केल्या बघा आल्यावर. आपण चटणी करायला चालू केलं आज. लवकर लावून येते सलाईन, म्हणजे आले की करायला चटणी ही होत आहे का नाही. कांदा चिरून नीटनेटकं हे करून ठेवलं या, आली की चटणी भाजते आणि कुटाय जाते. मग भाकरी करून ठेवा म्हणलं एकदम. आता सहा सात भाकरी केल्या का नाही पुरते बाजारला. पोरं तर काय खात नाही की, आम्हालाच लागतं ते. अवघड आहे. इतके दिवस ते करत होती किचनमध्ये तेव्हा नाही दिसलं. आता मी ह्याच्यात करते, धुरात करते, हे आहे. आणि आम्ही करत होतो तेव्हा चुलीवर, तेव्हा काय होतं? तेव्हा नव्हतं काय होत आहे ना, आम्हाला धूर लागत नव्हतं. आता लागायला लागलं वाटतंय धूर. संगत आहे ती सगळ्याची. टेन्शन घ्यायचं नाही.
पाऊस आहे का तुमच्याकडं? आमच्याकडं तर पाऊस नाही बघा. येतोय जातोय येतोय जातो. सकाळी दूध काढून नुसतं घरात येऊस तर बदा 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 पाऊस. मसरं सोडायची म्हणलं तर पाऊस. आणि परत मसरं सोडून घालून आली, पाऊसच गेला पळून कुठं. परत कशाला येतोय पाऊसच येईना. आता वाट बघते पावसाची, ये बाबा म्हणून. आता कशाला येतोय? आता म्हणेल थांबा जरा. दवाखान्यात बी गेलं की पाऊस येतो. झाला आजच्या दिवस टेटमेंट आहे तेवढी, आजच्या दिवस जायचं आपलं आणि यायचं नाही का देवी. उद्यापासून बिनकोडी आपल्या चटण्या करायचं विकायचं. आणि मला सपोर्ट करा तुम्ही जरा. काय करायचं, मला पैसा पाणी लागतोय दवाखान्यात, लेकरं आजारी येते. तुम्ही सपोर्ट करा म्हणजे मग बरं होतंय. आपली तर चटणी 700 रुपये किलो आहे फक्त अहो. असं आपण माणूस किती पैसे घालू दे सांगा बरं. चटणी टेस्टी आहे ते चटणी, अजून अशी तशी बी नाही बरं, टेस्ट आहे. घेऊन बघा एकदा, एकदा घेईल तेव्हा कळत. खरंच पूजाताई म्हणते ते खरं आहे बरं का अशी माणसं. मी म्हणते तीच खरं आहे, एकदा घेऊनच बघा तुम्ही चटणी. आता श्रावण संपत आलेला आहे, उद्या शेवटचा सोमवार चौथा. कोण कोण जायचं आहे देवाला सांगा मला. आता कामाला तर निघतो नाही. चालेल शेवटचा सोमवार श्रावण संपत आलाय. आता श्रावणीच्या खरीला कुणाकडं पोळाय सांगा. आमच्याकडं काय बिंदूर असतं म्हणून आमच्याकडं सण नाही. मला बोलवा करीला, करील नसलं तरी पोळ्याला पोळ्या खायला बोलवा. आणि करीला खरंच घ्या गावठी पुन काय gavthi pooja, दुसऱ्याचेच नाव माझ्या थोबाडात नाही लागले, काय करायचं. gavthi pooja मसाला जरूर घ्या, एकदाच घ्या, घेऊन तर बघा. संपत आलाय आता श्रावण, भाद्रपद लागायचा. भादव्यात आता लक्ष्मीच्या गणपती यायचं. परत काय खात नाही, 2-3 दिवस तेवढं खाय भेटत असेल मला वाटतं. आणि ते परत काय गणपतीत खात नाही शक्यतो माणूस.
तर महिना परत येतोय सप्टेंबर ऑक्टोबर, परत येतोयच हेच दसराच येतोय गटात. तसंच लागलं हो. एकदा सण लागलं म्हणजे सणच. अशा फिरवून भाकरी केल्या का नाही सपा सपा म्हणजे बरं होतंय. पाच सात भाकरी लय झाल्या. काय करायचं? तुमचा झाला का स्वयंपाक? तुम्ही काय केल्या, चपात्या का ज्वारीच्या भाकरी का बाजरीच्या भाकरी? कुणाकुणाला आवडते त्या अशा फुगलेल्या भाकरी खायला? फुटलेल्या भाकरी. तर भाकरी करते, गॅस पुसून काढते, फरशी पुसते ही किचनची, धुणं धुते तवर ह्यांनी येते त्याच. परत जायचं अजून दवाखान्यात. दवाखान्यात तर नको वाटतंय. सकाळ जाई ते पैसे द्यायचं, सुया खुपसायच्या हातात सलाईन लावायचं. मला लय जीव येते सलाईन. काय लय टेन्शन. पाऊस तरी ना बदा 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 पडेना. जनावर म्हणजे गवात तर झालं असतं ना, दुसरं राहिलं. तुम्हाला बोलत बोलत दोन तीन भाकरी झाल्या माझ्या. चालेल त्या भाकरी. तुम्ही दोन हाताने टाकता का एक हाताने भाकरी टाकता? चौथी पाचवी अजून दोनच करायचं झाल्याच. भाकरी झाल्या. चटणी करायची आहे म्हणून तो केल्या काय हो, नाहीतर नाही एवढ्या करत. रात्री किती लागतं.